गँगस्टर डी.के राव याला मुंबई क्राईम ब्रांचनं अटक केलेली आहे. गँगस्टर डी.के राव हा छोटा राजनचा हस्तक आहे. पोलिसांनी डी.के रावला न्यायालयाच्या आवारातनं अटक केल्याची माहिती मिळते. खंडणीच्या गुन्ह्याखाली डी.के राव याला अटक करण्यात आली. मुंबईतनंही मोठी घडामोड आहे आणि याचविषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी नंदकिशोर गावडे सध्या आपल्यासोबत आहेत. नंदकिशोर, मोठी कारवाई करण्यात आलेली आहे मुंबई क्राईम ब्रांचकडनं डी.के राव याला अटक करण्यात आली आहे. काय अधिक अपडेट्स?
नक्कीच जर पाहायला गेलं तर आज न्यायालयाच्या आवारातून गँगस्टर डी.के रावला मुंबई क्राईम ब्रांचकडून अटक करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. डी.के राव हा छोटा राजनचा एक मोठा हस्तक म्हणून मानला जातो. या अगोदर सुद्धा त्याच्यावरती मोठमोठे जे गुन्हे आहेत, खंडणीसारखे जे गुन्हे आहेत ते त्यांच्यावरती झालेले होते आणि त्या प्रकरणातही त्याला या अगोदर अटक करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत होती. आता सुद्धा जवळपास सव्वा कोटीची खंडणीच्या प्रकरणातच ही संपूर्ण जी अटक आहे ती सध्या झालेली आपल्याला पाहायला मिळते. मुंबई क्राईम ब्रांचकडून हा संपूर्ण जी कारवाई ती करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत असलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर उद्या या संदर्भात पोलिसांकडून अधिकृत माहिती मिळेल आणि उद्या जो डी.के राव आहे त्याला जो फोर्ट कोर्ट आहे त्या कोर्टामध्ये हजर करण्यात येईल. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर गँगस्टर डी.के रावला पुन्हा एकदा क्राईम ब्रांचकडून अटक करण्यात आलेली जी माहिती आहे ती समोर येत असलेली आपल्याला पाहायला मिळते.
बरं, धन्यवाद नंदकिशोर आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.